गेल्या सात दिवसापासून माननीय मनोज जरांगे पाटील या अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठ्यांना जे हक्काचं आरक्षण आहे ते आरक्षण मिळावे यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची परिस्थिती खालावत जा चाललेली आहे. ही त्यांची सहावी वेळ आहे उपोषण करायची, पण तो सरकारला आजूपर्यंत जाग आलेली नाही. तर त्याच्या निषेधात, सरकारच्या निषेधात आणि माननीय जरांगे पाटील यांच्या समर्थनात आज संपूर्ण लातूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. त्यामध्ये मुरुडमधील देखील मोठ्या प्रमाणात आपल्या सर्व व्यापारी बांधवांनी, सर्व नागरिकांनी या ठिकाणी बंद ठेवून आपलेली या ठिकाणी समर्थन देत आहेत. आपण पाहतो की गेल्या वर्षापासून वरापासून माननीय जरांगे पाटील हे मराठ्यांसाठी जे काही हक्काचे मागणी आहेत त्या मागण्यासाठी लढत आहेत. सगळे सोयरीची अंमलबजावणी करण्यात यावी, हैदराबाद तथा सातारा गॅजेट लागू करण्यात यावं यासाठी, आणि जे मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत, मराठा आणि कुणबी एकच आहे आणि त्याचे प्रमाणपत्र देण्यात यावं या रास्त मागणीसाठी ते लढत आहेत. परंतु हे सरकार काय करत आहे, कूटनीती करून कुणाला तर पुरस्कृत करून याला आंदोलनात बसव, त्याला आंदोलनात बसव, आणि खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे आश्वासन दिलं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं त्याची पूर्तता केली नाही आणि ती लवकरात लवकर आमच्या मागणीची पूर्तता करण्यात यावी यासाठी समस्त मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. आपण जर पाहतो तर याच्या आधी सुद्धा काही बैठकी झाल्यात, फक्त हे फक्त दाखवायसाठी आहेत आणि ती बैठक जी होती ती मराठा समाजाच्या फक्त मागण्यासाठी नव्हती, तर इतर काही समाजाच्या मागण्यासाठी देखील होती. परंतु माननीय शंभूराजे देसाई यांनी पहिल्यांदा उपोषण सोडण्यासाठी तेच आले होते. त्यांनी एक टायमिंग मागून घेतला होता. त्या टायमिंगमध्ये त्यांनी काय केलं, काहीच नाही. यांचा एक खेळ आहे, फक्त तात्पुरतं यायचं, एखादी बैठक घ्यायची आणि आप उपोषण सोडवायचं आणि आपल्या मराठा समाजाला झुलीत ठेवायचं आणि ह्याच्या पुढे हे चालणार नाही. विधानसभा जवळ आहे, निश्चित पाटील जे सांगतील त्याप्रमाणे मराठा समाज वागणार आहे. तर त्यामुळे सरकारने जास्तीत जास्त टायमिंग न घालता तात्काळ निर्णय याच्यावर घ्यावा अशी समस्त मराठा समाजाकडून मागणी होती.
मी मुरुड तालुका जिल्हा लातूर येथील आरक्षणासंदर्भात आंदोलक एक आहे. या कालच मी आम्ही मनोजदादा जरांगे पाटलाची भेट घेऊन आलो. मला माहीत नाही आहे सरकारनं कोणत्या प- प्राण्याचं कातडं पांघरलंय, पांघरून झोपीचं सोंग घेत आहे. त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी पाहता पाहता आता कुणीतरी येऊन कुणातरी गालबोट लावण्याचा प्रयत्न करते, पण त्यासाठी मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं की आपल्याला कुठल्याही प्रकारचं आंदोलन हिंसक वळण कुठल्याही प्रकारे येऊ द्यायचं नाही. कालच एक बाईट झालेली आहे की मारामारी अमुक तमुक अशा कुठे. तर या संदर्भात मला एकच म्हणायचं की बा काल जी आज कॅबिनेटची बैठक आहे वाटतं मग तुमच्या शंभूराजे देसाई, ते काय निर्णय घेतील माहीत नाही, पण ते फक्त एक निर्णय असा व्हायला की मराठ्यांना जुलवत ठेवण्यासाठीचा निर्णय आहे. मला ह्याच्यापेक्षा अधिक काय सांगावं असं वाटत नाही.
विविध म- मराठा म्हणजे खा आमदार खासदारांना एकच सांगणं आहे की तुम्ही ते पत्रामध्ये उल्लेख करा की मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन हैदराबाद गॅजेट लागू करून ओबीसीतून आरक्षण द्यावे, असेच त्याच्यामध्ये उल्लेख करून पत्र द्यावे. विनाकारण आहे ना शब्दछळ करून मराठ्यांना फसवण्याचं काम करू नये, अशी सर्व आमदार खासदारांना मी याबाबत विनंती करू इच्छितो. की काल प- मुंबईला काही मराठा समाजाचे कार्यकर्ते गेले, तर ते मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या त्या आंदोलकांचा काही संबंध नाही आहे. ते सरकार पुरस्कृत कार्यकर्ते होते, ते त्यांना सरकारनंच बोलवलं होतं आणि त्यांना सरकारनंच काहीतरी देऊन वापस पाठवलेलं आहे. त्याचा आणि या आंदोलनाचा काही संबंध नाही आहे.
आंतरवालीकडे जाण्याचा मार्ग आता सध्या म्हणजे बंद केले असं सोशल मीडियावर सध्या व्हायरल मेसेज होतोय, त्याबद्दल काय?
नाही, तो मुळात आहे ना, सरकार मराठा आंदोलनाच्या ज्या मागण्या आहेत ते मान्य न करता एक विविध वेगवेगळ्या लोकांना विरोधात आंदोलन उभं करायला होत आहेत. समाजामध्ये अनेकांना वेगवेगळे प्रलोभने दाखवून फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून लक्ष्मण हाके यांचं आंदोलन उभं करून त्या दोन समाजामध्ये ते निर्माण करण्यासाठी रस्ता रोको असेल ते रस्ता बंद केलेला आहे. त्याच्यामध्ये सरकारनं चु- हे चुकीचे धोरण करून दोन समाजात वाद लावण्याचा प्रयत्न करत आहे. सरकारनं तो रस्ता मोकळा करून मराठ्यांची सोय करावी.
काय सांगाल, आज अं, लातूर जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे.
संघर्षयोद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या एक वर्ष झाले आंदोलनाला आणि आंदोलनामधील हा सहावा टप्पा आहे. ह्या सहाव्या टप्प्यात आज जरांगे पाटलांची प्रकृती पूर्ण ढासळलेली असून आज महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याला बंदची हाक देण्यात आली असून सातव्या दिवशी उपोषणाची दखल हे सरकार घेत नाही. हे निर्दयी सरकार आणि होटो हुकुमशाही सरकार ह्याचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो आणि सर्व परिसरातील गरजवंत मराठ्यांना पुन्हा एकदा जाहीर आवाहन करतो की आपली लढाई आता अंतिम टप्प्यात जरी असली तर आपण कायम जरांगे पाटलासोबत राहणं गरजेचं आहे. कुणी कुठल्याही पद्धतीने आणि कोणत्याही पद्धतीने डाव टाकला तर त्याचं समर्थन अथवा त्याच्या बाजूनं आपल्याला कुठल्याही बाजूनं पडायचं नाही, कारण आपण एक सामान्य घरातील शेतकऱ्याचे मुलं आहोत. त्यामुळे जरांगे पाटील जो आदेश देतील तोच फायनल असेल. त्यामुळे त्यांच्या स्मरणात नसून तर त्याला सातव्या दिवसाच्या उपोषणाला सरकारला सद्बुद्धी देव आणि आमच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा करून येणाऱ्या काळात आरक्षणाची बाजू क्लिअर करावी, एवढं तुमच्या माध्यमातून व सर्वसामान्य माणसाच्या मनातला प्रश्न मिटावा हीच प्रांजळ इच्छा.
नाव सांगा.
दत्ता सूर्यबन्नाडे.